नमस्कार, मी Manoj Bhoyar, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भारताच्या स्वातंत्र्य दिनी लाल किल्ल्यावरून पंतप्रधान Narendra Modi यांनी भाषण केलं आणि या भाषणामध्ये खूप वेगवेगळ्या मुद्द्यांवर आपली मांडणी त्यांनी केलेली आहे. त्यातला एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी सेक्युलर सिव्हिल कोड या शब्दाचा उल्लेख करत अत्यंत वेगळ्या पद्धतीची मांडणी करण्याचा प्रयत्न केला आहे. मोदींनी सेक्युलर सिव्हिल कोड या शब्दाचा वापर का केला, त्यांनी युनिफॉर्म सिव्हिल कोड या शब्दाचा वापर का टाळला, याच्या मागे काही कारणं असू शकतात. अर्थात मोदींच्या या भूमिकेवर विरोधकांनी टीका सुद्धा केली आहे, कारण या सेक्युलर सिव्हिल कोडचा उल्लेख करून त्यांनी वेगवेगळ्या समाजाला किंवा धर्माला सध्याच्या घडीला नाराज करण्याचं टाळलेलं आहे. याचं कारण असं की आता हे मोदींचं सरकार नाही तर ते खऱ्या अर्थानं एनडीएचं सरकार आहे आणि या एनडीए मधले रिमोट कंट्रोल आहेत नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू. अल्पसंख्याकांची बाजू उचलून धरण्याचं काम हे चंद्राबाबू नायडू यांनीही केलं आणि नितीश कुमार यांनी सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे एनडीए मधल्या या अत्यंत महत्वाच्या पक्षांना नाराज करण्याचं Modi यांनी टाळलेलं आहे. पण मोदींच्या या नव्या मांडणीवर देशामध्ये जोरात चर्चा सुरू झालेली आहे किंवा चर्चेला जन्मच मुळात मोदींच्या वक्तव्यानं दिलेला आहे. त्यामुळे या स्वातंत्र्य दिनी त्यांनी ज्या ज्या गोष्टींचा उल्लेख या निमित्तानं केला त्या चर्चेच्या मध्यभागी सातत्यानं येत आहे. आता मुळात कॉमन सिव्हिल कोड म्हणजे युनिफॉर्म सिव्हिल कोडवर या देशामध्ये चर्चा ही गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे आणि धर्माच्या आधारावर वेगवेगळ्या गोष्टींना जी मान्यता दिली गेली आहे ती मान्यता काढून घेतली जाईल का या बाबतीत अनेक वेळा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आता युनिफॉर्म सिव्हिल कोड यावर सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा अनेक वेळा चर्चा झाली आहे वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये, पण युनिफॉर्म सिव्हिल कोड भारतामध्ये लागू झालेलं नाही, त्यात अनेक व्यवधानं आलेली आहेत. पण भाजपची ही कायम भूमिका राहिली आहे की कॉमन सिव्हिल कोड असावा, तो अस्तित्वात यावा, म्हणजे सर्व धर्मातल्या नागरिकांना एक समान आचार संहिता किंवा समान संहिता लागू व्हावी, समान कोड लागू व्हावा आणि यासाठी ते कायम आग्रही आहे आणि अनेकदा त्यांच्या जाहीरनाम्यांमध्ये सुद्धा, पक्षाच्या धोरणामध्ये सुद्धा याला अग्रक्रम देण्यात आलेला आहे. पण हे एनडीएचं सरकार असताना ज्या पद्धतीनं Modi मांडणी करू पाहतायत ती मांडणी चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांना मान्य होईल का याचा अंदाज तर त्यांना मोदींना आणि भाजपला आला असेल.
तरी सुद्धा या मागणीला अत्यंत वेगळ्या पद्धतीनं पुढे करण्याचा, देशवासियांसमोर ठेवण्याचा प्रयत्न मोदींनी जरी केला असला तरी विरोधकांनी मात्र यावर टीका केलेली आहे. याच्या मागे वास्तविक उद्देश मोदींचा काय असावा याबाबत कुठलीही स्पष्टता तशी आजच्या दिवशी तरी येत नाही आणि विरोधकांनी तोच मुद्दा उचलला आहे की याच्या मागे वास्तविक उद्देश काय आहे तो काही स्पष्ट होत नाही. पण तरी आपण पाहूया की एनडीए मधल्या घटक पक्षांचा याला विरोध काय आणि कोणकोणत्या लोकांचा या अगोदरच्या मांडलेल्या सगळ्या या भूमिकेला काय काय विरोध राहिलेला आहे. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डचा समान नागरी कायद्याला विरोध राहिलेला आहे, कारण हा जर कायदा अस्तित्वात आला तर त्यांच्या धार्मिक गोष्टींवर गंडांतर येईल असं त्यांचं म्हणणं आहे. ईशान्येकडील राज्यांचा सुद्धा याला विरोध आहे. नितीश कुमारांचं असं म्हणणं आहे की जातीय जनगणना झाल्याशिवाय किंवा ती जनगणना न करता समान नागरी कायदा अस्तित्वात येऊ शकत नाही, म्हणून समान नागरी कायद्याला या बाबींवर त्यांचा विरोध आहे. अल्पसंख्याक हक्काबाबत नितीश कुमार आणि चंद्रबाबू सुद्धा खूप सजग असतात. आता Lok Sabha निवडणुकीमध्ये मुस्लिम आरक्षणाची मागणी ही चंद्रबाबू नायडू यांची राहिलेली आहे. आता असं सगळं असताना Modi काय म्हणतायत की आतापर्यंत देशानं कम्युनल सिव्हिल कोड मध्ये आपली 75 वर्ष घालवलेली आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की Congress चं नाव न घेता Congress जी दीर्घकाळ केंद्राच्या सत्तेत राहिलेली आहे त्यांच्यावर त्यांनी नाव न घेता हल्लाबोल केलेला आहे. कारण ज्या देशामध्ये दीर्घकाळ Congress सत्ता राहिली आहे त्याचा उल्लेख ते यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये, भाषणांमध्ये सातत्यानं करत राहिलेला आहे आणि त्यामुळे देशामध्ये एक धर्मनिरपेक्ष नागरी संहिता लागू करण्याचे दिवस आलेले आहेत आणि यात जे पूर्वीचे काही कायदे आहेत ते कायदे आधुनिक भारतामध्ये अजिबात लागू होत नाही. त्याला आधुनिक भारताच्या विकासात, आधुनिक भारताच्या जडणघडणीमध्ये अजिबात स्थान नाही असं म्हणत असताना जे काही पर्सनल लॉ वेगवेगळ्या समाजाचे आहे, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, पारसी असेल, या धर्माच्या संदर्भामध्ये काही त्यांचे पर्सनल लॉ आहे. आणि मुस्लिमांच्या संदर्भात म्हणायचं झालं तर मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड आहेच, जे कायम या कायद्याचा आणि अशा प्रकारच्या भूमिकेचा विरोध करत आलेले आहे. मग धर्मनिरपेक्ष नागरी संहिता म्हणजे सेक्युलर सिव्हिल कोडचा त्यांनी मोदींनी उल्लेख केला, त्याच्या मागून वेगळी काही भूमिका ही भाजपची आणि मोदींची आहे का यावर आता खल सुरू झालेला आहे. कारण कॉमन सिव्हिल कोड ची मागणी करत असताना नव्या पद्धतीनं आपली मांडणी मोदींना का करावी लागते? एनडीएतल्या घटक पक्षांची त्यांना अडचण आहे का? त्यांना ते नाराज करू इच्छित नाहीये का? आणि आता Maharashtra मध्ये आणि हरियाणा, झारखंड या राज्यात विधानसभेची निवडणूक आहे, या निमित्तानं सुद्धा ही चर्चा जोर धरते. याचं कारण असं की या नव्या मागणीचा या निवडणुकीच्या प्रचारात सुद्धा खूप फरक पडणार आहे. कदाचित तो पडावा असंही त्यांच्या मनात असेल आणि या निमित्तानं त्यांना गंभीर या विषयावरती चर्चा घडवून आणावी असं Modi आजच्या घडीला सुद्धा म्हणताय. आता कम्युनल सिव्हिल कोडमध्ये देशानं 75 वर्षे घालवली असं म्हणत असताना त्यांचं असं म्हणणं आहे की सेक्युलर सिव्हिल कोड लागू करून संविधान निर्मात्याचं स्वप्न पूर्ण करण्याचे दिवस आता आलेले आहेत. मग आताचे जे काही कायदे आहेत ते सांप्रदायिक आणि नागरिकांमध्ये भेदभाव करणारे आहेत असं म्हणत असताना सेक्युलर सिव्हिल कोडचा मुद्दा पुढे करत अशी नवी भूमिका मांडत सुद्धा त्यांना कदाचित तेच अभिप्रेत आहे जे कॉमन सिव्हिल कोड मध्ये म्हटलं जायचं. यावर खल होणार, चर्चा होणार, वेगवेगळे मुद्दे पुढे येणार, विरोधक टीका करणार. त्यांनी आधीच टीका केलेली आहे मोदींच्या या भाषणावर. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण जरूर कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही सुद्धा या संदर्भात आपली मतं व्यक्त करा. कारण Modi असं म्हणाले की करोडो कोटी देशवासियांनी त्यांच्याकडे जे काही विचार पाठवले, आपली भूमिका कळवली आहे वेगवेगळ्या माध्यमातून, त्या आधारावर ते आपली मांडणी करतात असं ते म्हणाले. त्यामुळे कमेंटमध्ये तुम्हाला सुद्धा तुमची भूमिका, तुमची मतं, तुमचे विचार मांडता येईल. तुम्ही जर Max Maharashtra हे डिजिटल चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि यासोबतच नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा प्रेक्षकांचे खूप खूप आभार आणि पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा.